लाडकी बहीण योजना सरसकट पैसे आता दिले जाणार आहे. कुठल्याही महिलेचा अर्ज आता व्हेरिफिकेशन न करता पंधराशे रुपये त्यांना बारा डिसेंबरला सकाळी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणीचं अर्जाची छाननी होणार नाही असं सुद्धा आदित्य तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. संभ्रम संपला आहे. थेट महिलांच्या खात्यात आतापर्यंत जसे तुमचे पैसे आलेले आहेत जुलैपासून ते ऑगस्टपर्यंत, तसे जुलै महिन्यापासून नोव्हेंबर महिन्यापर्यंत सेम तसा तुमचा सहावा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. अर्जाची छाननी अजिबात होणार नाही. देवेंद्र फडणवीस जसं म्हटले होते की त्या ठिकाणी पात्र ज्या महिला ज्या निकषामध्ये बसतात त्या ठेवून बाकीच्या महिलांना वगळले जाणार आहे, तसं काही होणार नाही. सगळ्या महिलांना सरसकट हा जो सहावा हप्ता आहे तो पंधराशे रुपये दिला जाणार आहे. अर्जाची अजिबात पडताळणी केली जाणार नाही. जे एकवीसशे रुपये दिले जाणार होते ते दिले जातील, परंतु नवीन प्रसिद्धीपत्रक काढल्याच्या नंतर सध्या तरी तुम्हाला सहावा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहे. या अटीमध्ये तुम्ही बसत नसला किंवा बसत असला तरीही तुम्हाला सहावा जो हप्ता आहे सरसकट सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये बारा डिसेंबर या दिवशी जमा होणार आहे. आवडल्यास नक्की या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आज येणारे, उद्या येणारे, परवा येणारे असं म्हणून अनेक दिवस झालेत, परंतु लाडक्या बहिणीचे पैसे काही जमा झाले नाहीत. परंतु आता अधिकृतपणे माहिती आलेली आहे की बारा डिसेंबर या दिवशी नऊ वाजता महिलांच्या खात्यात राहिलेली जी काही रक्कम आहे, अगोदरच्या महिला असतील त्यांची बाकी रक्कम असेल ती, आणि ज्या महिलांना सात हजार पाचशे मिळेल त्या महिलांचे सहावा जो हप्ता आहे पंधराशे रुपये तो सोबत या लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. पैसे आल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा शेअर करा आणि पैसे आल्यानंतर एक कमेंट, पैसे तुमच्या खात्यात जमा झाल्यानंतर नक्की त्याचा स्क्रीनशॉट सोबत एक कमेंटसुद्धा द्या की पैसे बरोबर आमच्या खात्यात जमा झालेले आहेत. आता लाखो महिला आहेत, दोन कोटी चौतीस लाख प्लस महिलांना पैसे जमा करायचे आहेत, ते पैसे महिलांना मिळाले. तर अनेक ठिकाणी महिलांचे जे काही अर्ज अपात्र झालेले आहेत त्याच्या संदर्भात सुद्धा महत्त्वाचे अपडेट असणार आहे. त्या महिलांची सुद्धा दुरुस्ती केली जाणार आहे अर्जामध्ये, आणि काही जर अर्जात डॉक्युमेंटची कमतरता असेल तर दुरुस्ती करून त्यांचे अर्जसुद्धा मंजूर केले जाणार. ही महत्त्वाची अपडेट अनेक महिलांपर्यंत नक्की पाठवा.